शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आपली. आजचं लोडिंग 23/6/2024ला श्री धनाजी रामचंद्र सुरोशे जवळा सांगोल्याजवळचं गाव आहे. आता हे केशर आंबा जर म्हटलं तर 1.25 वर्षाचं रोप आहे. रोपाची उंची 2-2.5 फूट आहे. आपल्याला 90 रुपये पोच आहे केशर आंबा. आता ह्या शेतकरी बंधूंनी जो आंबा घेतलेला आहे हा सदन पद्धतीने लागवड 12 बाय 6वरती एकरामध्ये 650 रोपं आणि अगदी रोप लावल्यापासून पुढील वर्षामध्ये त्या झाडाला 2 ते 5 किलोपर्यंत आंबा येणार, ही जी आपल्याला 100% गॅरंटी. कारण नॅचरलमध्ये आपण आंब्याचं उत्पादन घ्यायचं आहे. त्याच्या पुढील वर्षी आपण कल्टार हे वापरून ह्या झाडाचं उत्पादन वाढवतो आहे. सदन पद्धतीने लागवड म्हणजेच त्याला हायडेन्सिटी प्लांटेशन म्हणतात, घन पद्धत म्हणतात. जी लागवड आपली 12 बाय 6, 12 बाय 4, 9 बाय 6, 10 बाय 6 या अंतराने लागवड होते आणि एकरामध्ये 650 ते 1000 1200 रोपं लावू शकतो. कमी क्षेत्रफळमध्ये जास्त रोपं लावून जास्त उत्पादन घेण्यासाठी आजचा व्हिडिओ आपण पाहत आहोत. आपले व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत असतात. आज जे आपल्याकडे शेतकरी आलेले आहेत ते धनाजी सुरवशे आणि त्यांचे मित्र पंकज साळुंके सांगोल्यावरून आलेले आहेत. आता ते जी रोपं त्यांनी बुकिंग केलेली आहेत ती रोपं त्यांना आपण देत आहोत. त्याबद्दल त्यांचे आपण मनोगत पाहणार आहे. सुरोज साहेब आणि साळुंके साहेब, मनाला समाधान वाटलं का नर्सरी पाहून?
एक नंबर.
नर्सरी कशी आहे आपली? किती एकरात आहे?
35.
35 एकरात नर्सरी आहे. आता तुम्ही आंबा सोडून माझ्याकडे इतर झाडे घेतलेली आहेत.
हो.
अशी महाराष्ट्रात नर्सरी कुठं बघितल्या का?
नाही मिळाली.
आता तुम्ही गेल्या आठवड्यात बुकिंग करून गेलता, जो आंबा आपला 80 रुपयेवाला होता तो आंबा संपलेला आहे. आत्ताचा नवीन लॉट बघू शकतोय. आता आपल्याला 90 रुपये रोप मिळाले. हे मिळाले तुम्हाला 90 रुपयानं? गेल्या आठवड्यात तुम्ही बुकिंग केलं नाही, त्यामुळे तुम्हाला हे 10 रुपये वाढलेत रोपांचे. शेतकरी बंधू, आपण फोनवर बोलतो, मी एवढी रोपं पाहिजे तेवढी रोपं पाहिजे, तर शेतकरी बंधू बुकिंग हे महत्त्वाचं आहे. बुकिंग असेल तर हे रोप आपल्याला 90 रुपयानं पोच होतं आहे. कमीत कमी 1000 रुपये घेतल्यानंतर किंवा 1000च्या पुढे घेतल्यानंतर ह्या रोपाची किंमत आपल्याला 90 रुपये असणार. जर आपण 1000च्या आत रोपं घेतलीत, 500, 600, 700, 800, तर हे रोप आपल्याला इथं जाग्यावरती 80 रुपये आणि प्लस गाडी भाडं, जे रोपाला 10-20 रुपये गाडी भाडं बसेल त्या किमतीनं आपल्याला पोहोचवील. आता शेतकरी बंधूंना 1 एकर लावायचं असेल तर 650 रोपं लागतात. 2 एकर लावायचं असेल तर 1200-1300 रोपं लावू शकतो आपण 2 एकरात. आणि त्यावेळी रोपाची किंमत असणारी 90 रुपये पोच. तेच आपली 650, 700, 800 रोपं झाली तर आपल्याला 80 रुपये दर आणि प्लस गाडी भाडं. त्यासाठी शेतकरी बंधूंनी संपूर्ण व्हिडिओ ऐकायचा आहे. नियम व अटी लागू असतात, म्हणजे कमी क्वांटिटी झाली तर गाडी भाडंही लागणार, क्वांटिटी जास्त असेल तर गाडी भाडं लागणार नाही. रोपाची उंची 2-2.5 फूट. आता रोपं तुम्ही घेतलेली आहे साहेब, ती कशी वाटलीत? किती उंचीची आहेत?
2.5-3 फुटाचे.
2.5-3 फुटाची आहेत. 1.25 किलोची बॅग आहे. 1.25 वर्षाचं रोप आहे. समाधान वाटलं का रोपं पाहून?
साळुंखे साहेब, तुम्हाला काय बोलायचं आहे? तुम्ही आता बाकीची मिक्स झाडं सावलीसाठी हे घेतलेले आहेत, फळांची फळझाडे घेतलेले आहेत. स्वतः शेतकरी बंधू जे आता आपल्या इथे येऊन रोपं न्यायले आहेत, प्रत्येक शेतकरी बंधू जवळचेच असतात असे नाही, लांबचे शेतकरी बंधूंना तुमचा व्हिडिओ पाहून त्यांना रोपं बुकिंग करत असतात. आणि आपली नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे आपल्याला अनुदान घेता येतं. फळबाग योजनेमध्ये भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना, महाराष्ट्रात सर्व जिल्ह्यामध्ये सर्व तालुक्यामध्ये कुठेही रोपं आपल्याला बुकिंगनंतर घरपोच मिळतील. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन. आता तुम्ही रोपं घेतल्यानंतर तुम्हाला खत पाण्याचं नियोजन मिळालं का?
हां, मिळाले.
आता जे मी शेतकरी बंधूंना खत पाण्याचं नियोजन दिलेलं असेल त्या पद्धतीनंच लागवड करायची आणि ते तेवढंच खत वापरायचं आहे. लोकल खेडेगावात बरेच डॉक्टर मिळतात. बरेच शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो की लोकलला जी शेतकरी सल्ला देणारे असतात त्यांनी काय फळबाग लागवड केलेली नसते, त्यांना बसून सल्ला द्यायची सवय असत्या. तर कुणीही तुम्ही शेतकरी बंधूंनी एक्स्ट्रा मटेरियल काय वापरू नका, ज्यामुळे झाडाचं नुकसान होईल. तुम्हाला जे नियोजन दिलं आहे त्या पद्धतीने लागवड केली की आपली बाग डेव्हलप होणार. फवारणीपासून लागवडीपासून शेंडा कटिंग हे सर्व गोष्टी आपल्याला ह्या शेतकरी बंधूंना दिल्या जातात, तेवढी आपण त्या पद्धतीने लागवड करायची आहे. आत्ताचं जे लोडिंग बघतोय आपण शेवटच्या स्टेपला आलेला आहे. सरांचा 1050 आंबा आहे, अशा प्रकारचा लोडिंग आहे. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. बघू शकतोय आपण रोपं सिलेक्टेड दिली जातात, खराब रोप वाटतं ते बाजूला काढलं जातं. अधिक माहितीसाठी त्याचबरोबर व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक द्या, सबस्क्राईब करा, शेअर करा. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 1000 रोपंच्या पुढे घेतली तर आपल्याला रोपाची किंमत ही पोच दिलेली आहे. 1000च्या आत घेतली तर आपल्याला रोपाची किंमत वाढते. हे या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत, ऐकत आहोत. सदन पद्धतीनं लागवडीसाठी 12 बाय 4, 12 बाय 6, 9 बाय 6 शेतकरी बंधूंची मुलाखत बघितली. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपल्या मित्रपरिवाराला घर बसल्या व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र. 23/6/2024चा व्हिडिओ.